पत्रकार जरी असले किंवा काही नाही, मला हरकतच नाही त्यात म्हणण्याचा उद्देश. माझं म्हणण्याचा उद्देश आहे की चार लोक एका जागी बसले तर तुम्ही काट्या मारून रातभर हलवताय.
हा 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 ते बरोबर आहे.
चार लोक बसले तर, दोन पेक्षा चार माणसं एकत्र आले तर तुम्ही काट्या मारून हाकलताय. चौका चौकाने आमच्या माणसाला एकत्र येऊ देत नाही आणि तुमची पूर्ण यंत्रणा देवेंद्र कोठे रातभर फिरते सगळ्या बोळा बोळानी. पालकमंत्री महोदय म्हणले होते ना कालच की देवेंद्र कोठेला अशावर लढायचे काय लेवलच्या माणसाबरोबर, त्याची काय लेवल आहे ते अमोल शिंदेला चांगलं माहित आहे. माझ्या जोडीत तो पहलवान मोठा झालाय, एक वर्षाचा आमदार आहे, एम I am बरोबर इलेक्शन लढलंय म्हणून तेवढी मतं पडलेत. जरा बी फुगायची गरज नाही. ज्या दिवशी शिवसेना बॅलेट पेपरवर असेल ना एम I am versus धनुष्यबाण आणि कमळ, त्यावेळेस पब्लिक कुणाला चॉईस करेल ना ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे.
बापू
तुम्ही फुगीर पद्धतीने राहू नका की एम I am बरोबर इलेक्शन लोकांनी स्वीकारलं, एम I am नको म्हणून तुम्हाला टाकलेली मतं म्हणजे काय तुमची मतं नाहीत. याच इलेक्शनमध्ये चॅलेंज आहे माझं, मध्यमध्ये शिवसेना पक्षाचे किती उमेदवार निवडून येतील हे तुम्ही जाहीर सांगतो. तुम्ही काळजी ना मध्यमधल्या उमेदवारांची करावं. तुमच्या मतदारसंघात किती लोक निवडून येणार आहेत. तुमची सासू नाही पाडली ना तर नावाचा अमोल शिंदे नाही एवढं जाहीर सांगतो. तिथंच नेऊन त्याच मतदारसंघात पाडतो एवढं मी सांगतो.
बापू बापू तुम्ही ह्याच्याबद्दल एकनाथ शिंदेना काय कल्पना दिली का?
लक्ष तिथं द्या.
उपमुख्यमंत्री तुमचे नेते या सोलापुरात असं चाललेलं आहे.
मी वारंवार आमच्या नेत्यांच्या कानावर घालण्याचा प्रयत्न केला, पण तुम्हा सगळ्यांना माहित आहे की आमचे शिंदे साहेब कालच त्यांनी बाईट पाठवली सोलापूरला. ते किती बिझी आहेत, ते त्यांना व्याप किती आहे, तरी त्यांनी योगेश कदम साहेबांच्या माध्यमातून यंत्रणेला सांगितलं होतं की आमच्या लोकांना हॅरेसमेंट तरी करू नका, बाकी राहू द्या. पण सत्ता येते, सत्ता जात असते. काही खाती तुमच्याकडे असतील, काही लोकांना पालकमंत्रीपद तुमच्याकडे आहे. या सगळ्या गोष्टीमुळे यंत्रणा वापरण्याचं काम चालू आहे. आमच्या लोकांच्याही लक्षात घातलेलं आहे. कदाचित आज ना उद्या या गोष्टींचं हे सुद्धा होईल, पण त्यांना फक्त वेळ मारून न्यायची, त्यांना कुठलीही गोष्ट करायची नाही. मी सांगतो ना, मला काही जेलमध्ये किती दिवस घालू शकते, कुणालाही जेलमध्ये घालणार नाहीत. पोरांना मी विनंती करतो, कुणी घाबरू नका. कुठल्याही सोलापूर शहरातल्या माणसाला जेलमध्ये पोलीस ठेवू शकत नाहीत, कारण गुन्हाच केला नाही तर कशाचं जेलमध्ये घालणार? तुम्हाला फक्त घेऊन चाललेत आणि दिवसभर बसवणार आणि तुमची यंत्रणा तोडणार, एवढंच चाललंय. चेतन मेंबरच्या वार्डात किती लोकांना नेलंय, पूर्व भागातल्या कित्येक लोकांना नेलंय, या सगळ्यांना न्यायचं, बसवायचं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी सोडायचं. इलेक्शन जिंकण्यासाठी उद्याचा दिवस, आजचा दिवस यंत्रणा तोडण्यासाठी ही गोष्ट. पण कायदा काय कुणाच्या घरातला नाही आहे, कायद्यात जी तरतूद आहे त्याच तरतुदीने ठेवावं लागेल आपल्याला. पण आम्हाला एकच म्हणायचं की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला देवेंद्र कोट्यांच्या चमच्यांना वेगळा कायदा आणि आम्हा सर्व लोकांना वेगळा कायदा का? मी police commissioner M Rajkumar, collector साहेबांना, महापालिका आयुक्तांना विनंती करतो, साहेब तुम्ही कितीही केला तर प्रशासकीय मोठे अधिकारी आहेत, तुमच्यावर खूप मोठी शहराची जबाबदारी. आपण शहरातल्या लोकांना ट्रान्सपरंट पद्धतीचं इलेक्शन लोकांना द्यावं याकरता तुम्ही प्रयत्न करावा अशी माझी विनंती आहे. कारण तुम्ही सगळ्यांनी काय व्हायला लागलंय, हे दोन तीन माणसं असे वागतायत, आमदार एवढा हस्तक्षेप करताय, म्हणून बदनाम होण्याचं काम व्हायला लागलं पोलीस खात्याचं, बदनाम होत आहे महापालिका आयुक्त, बदनाम होत आहेत कलेक्टर यंत्रणा, निवडणूक आयोग यंत्रणा. त्यांची चुकी नाही आहे, कदाचित त्यांच्या मनातही नसेल या अशा गोष्टी, पण त्यांना या सगळ्या गोष्टीत प्रेशर घालून या सगळ्या गोष्टी करायला लावतायत. समोर कोण येत आहे, पब्लिक समोर कोण चाललंय, सर्वसामान्य माणसासमोर कोण चाललंय, तर या यंत्रणा चालले आणि आपण बसायचं. अहो, एवढ्या वाईट पद्धतीने तुम्ही राहता.
तुम्हाला असं वाटतंय का की पालकमंत्र्यांनी कायदा स्वतःच मोडलेला आहे रात्री दहा नंतर?
बघा, दहा वाजता पालकमंत्री, दहा वाजता नाही, रात्री बारा वाजता टी शर्ट घालून तिथं बसले होते. त्याचे फोटो मी तुम्हाला दाखवले, कशा पद्धतीने ते घेऊन बसले होते, ते का बसले होते सगळ्याला माहित आहे. कारण आमच्या सगळ्या पोरांना पांगवायचं, आमच्या पोरांना पळवायचं. आनंददादा चंदनशिवे हा दलित चळवळीतला कार्यकर्ता आहे, हा पडला पाहिजे, याकरता पाच नंबरची बिल्डिंग लावली आहे. अमोल शिंदे सात नंबरचा उमेदवार आहे, मराठा समाजाचं नेतृत्व आहे, जरांगेंसाठी स्वतःच्या ऑफिसचा बॅनर काढलेला कार्यकर्ता आहे, पक्षाच्या पदाचा राजीनामा देणारा कार्यकर्ता आहे. मी स्वतः, तुम्हाला माहित आहे, मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये स्वतः सांगितलं होतं की जोपर्यंत समाजाचा आरक्षणाचा विषय होणार नाही तोपर्यंत हे सगळ्या समाजाचे नेतृत्व संपवायचे, म्हणून या सगळ्या गोष्टी चालू आहेत. चेतन नरोडे धनगर समाजातला, त्याला संपवायचं आहे. अशा जे काही पीसी असतील यांनी त्याग केलाय समाजासाठी, या लोकांनी रक्त सांडलंय, वेळ प्रसंगी लोकांसाठी उतरले, पण ह्यांना त्यांच्या घरनं कारभार चालवण्याच्या दृष्टिकोनात हे सगळ्या गोष्टी करतायत. तुम्हाला माहित आहे त्यांची पूर्वीपासूनची स्टाईल आहे. महापालिका महापालिकेतनं चालवायची नाही आहे त्यांना, महापालिका त्यांना घरात बसून बालाजी सरोवरमधनं चालवायची आहे, हॉटेलमधनं चालवायची आहे, त्यांच्या ऑफिसमधनं चालवायची आहे. महापालिका ही सभागृहातनं चालली पाहिजे, सोलापूरकरांचा आवाज हा सभागृहात उठला पाहिजे, पण अशी नाही आहे परिस्थिती. म्हणून तर त्यांचे बगल बच्चे निवडून आणण्याकरता सोडायचं आणि लढणारी माणसं जी आहेत त्या लढणाऱ्या माणसांना उद्या महापालिकेत आवाज म्हणून चालला नाही पाहिजे. जी हुजूर करणारी माणसं घेऊन जायचेत महापालिकेत, आणि अशी माणसं मग काय बी झालं सभागृहात, दादा काय करू, साहेब काय करू, हे विचारून मग सभागृहात बोलणारी माणसं तयार करायची. माझं एकच म्हणणं आहे की ज्या ज्या प्रभागात लढणारे कार्यकर्ते कुठल्याही पक्षात असू द्या, मी शिवसेनेचं म्हणत नाही आता, आता अशी परिस्थिती झाली की भाजप वगळता सगळीकडे जे जे पोरं लढतायत, मनापासून कष्ट काढतायत, रस्त्यावर उतरून भांडण्याची भूमिका ठेवतायत, त्या सगळ्यांना तुम्ही चॉईस चांगला उमेदवार करून निवडून देण्याची जबाबदारी आता तुमची सोलापूरकरांची आहे. आता अशा दडपशाहीला जर आपण आता जर ताकद म्हणजे घाबरलो तर येणारा काळ आपल्याला सोलापूरकर माफ करणार नाहीत. म्हणून सोलापूरकरांना विनंती आहे की आपण आता उमेदवार चॉईस करताना या काही गोष्टी प्रामुख्यानं बघितल्या पाहिजे. पत्रकार बांधवांनाही माझी विनंती आहे की जे खरं आहे ते तुम्ही दाखवा, जे जळतंय, जे लोकांच्या भावना आहेत त्या दाखवा. मला माहित आहे इलेक्शन प्रक्रियेत काय गोष्टी होत असतात, पण या सगळ्या गोष्टीत शेवट तुम्ही लोकशाहीचा स्तंभ आहात, त्या लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम तुमच्याकडे आहे. अहो, आम्हाला एक दिवस जेलमध्ये घातलं, कार्यकर्त्यांना आत घातलं, ही पद्धत बदलून जाईल. उद्या हे पालकमंत्री बघा आज आहेत, उद्या जातील, आमदारांनी आहे नाही, पुढच्या इलेक्शनला काय करायचं?
नगरपालिकेत हेच घडलं, त्याचा परिणाम त्यांना आलाय. ज्या पद्धतीनं दडपशाही करून नगरपालिकेत इलेक्शन झालं त्याचा परिणाम त्यांनी भोगलाय. तरी सुद्धा ते अजून बी महापालिकेत असं करतायत. येणाऱ्या काळात तर मला वाटतं जिल्हा परिषद पण डिक्लेअर झाली आहे. या सगळ्या गोष्टीत यंत्रणेचा वापर करून आम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न चालू आहे.
बापू, आता तुम्ही आमदारांवर टीका करायला, उद्या परत वरनं सांगितलं भाजपच्या युती तुम्ही जोडून घ्या म्हणतात, तेव्हा तुमची भूमिका काय असणार आहे? कारण वरचं राजकारण तुम्हालाही माहिती आहे, परत वरनं जर आदेश आले.
मी आज निकालाच्या आधी सोलापूरकरांना भाजप वगळता सगळ्याच पक्षाच्या उमेदवारांना, शिवसेना पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची युती आहे, आमच्या उमेदवारांना निवडून द्या, जास्त संख्येनं आम्हाला सत्ताच द्या असं सांगतोय. कारण एकीकडे एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांचं नेतृत्व खमकाय, हे नेतृत्वच नाही, आम्ही पूर्ण सत्ताच मागतोय सोलापूरकरांना. लोकांच्या डोळ्यात पाणी आहे पण नळाला पाणी नाही. काय मिळालं? गेली नऊ वर्ष झालं या आमदारांचा वाद बघण्या सोडून, आणि आता ते तर लई छोटा विषय होता, हा तिसरा आमदार येऊन तर पाक परिस्थितीच बदलून टाकली आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे.
तुम्हाला उद्या अटक होईल ही शक्यता तुम्ही वर्तवली, कशाच्या आधारे तुम्ही हे केलं?
ज्या पद्धतीनं गेल्या आठ दिवसात माझ्यासोबत फिरणाऱ्या पोरांना पोलीस स्टेशनला बोलवलं जात आहे, त्यांच्यावर एकशे सात जुन्या कुठल्या तरी केसेस काढून त्यांच्यावर त्रास दिला जात आहे. मला माहित आहे की माझी यंत्रणा खिळखिळी करण्याकरता कुठला तर छोटा मोठा गुन्हा दाखल करण्याचा कुणाला तर सांगतील, तुम्हा पत्रकारांना कळाच्या आत ते मला अटक पण करून आत नेऊन ठेवतील, आणि मला माहित आहे दुसऱ्या संध्याकाळी मला सोडून पण देतील. मलाच नाही तर माझ्यासारख्या पन्नास एक कार्यकर्त्यावर असं होणार आहे. आणि ही माझ्याच प्रभागात हे घडेल असं नाही. मी सोलापुरातल्या सर्वच उमेदवारांना जे जे इलेक्शनच्या रिंगणात आहेत त्या सगळ्यांना विनंती करतो, कुठेही तुम्ही दहशत करू जाऊ नका, आपल्याबरोबर कुणी नाही या, यंत्रणा नाही या, तुमची एक चूक तुम्हाला पूर्ण इलेक्शन प्रक्रियेतनं बाहेर काढून टाकेल, अशा पद्धतीचं षडयंत्र लागलेलं आहे. आणि हे सगळं डोळ्यासमोर आहे की असं षडयंत्र नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणजे मी प्रभाग सात तर सोडा हो, सगळ्या एकशे दोन जागेवर लढणाऱ्या प्रत्येक उमेदवारांना, हे महिला उमेदवारांना सोडणार नाही, ज्या महिला उमेदवार अतिशय चांगल्या पद्धतीने लढणार आहे त्यांना सोडणार नाही, हे बाकीच्यांचं सोडा.
बापू, प्रभाग बावीस मध्ये आणि तीन मध्ये पैसे वाटप करण्यात आलं त्या.
सगळीकडेच ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत, खुलेआम चालू आहेत, पैसे वाटपणाचा, दहशत करण्याचा भडीमार चालू आहे. मी आता सोलापूरकरांना विनंती करतो की यांच्या